PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
पहिली ते चौथीच्या वर्गाचा चारही वर्गांचा अभ्यासक्रम भरलेला आहे आणि आपण जो वर्ग क्लिक करू आणि ज्या वर्गाच्या ज्या विषयाचा आपल्याला मुलांना शिकवायचा आहे किंवा त्यांचा प्रश्न उत्तरांचा सराव घ्यायचा आहे किंवा त्यांना आणखी काही एक्स्ट्रा जर दीर्घोत्तरी प्रश्न द्यायचे असतील तर आपण जो टॉपिक ओपन करू त्याच्यामध्ये त्या त्या ह्याच्यानुसार सिलेबस दिलेला आहे. आता माझ्याकडे पहिलीचा वर्ग आहे आणि मुलांनी हे उठा, या उठा, या ना सानवी, या उठ, संस्कृती उठ ना, धार डोळ्याला पाण्याची धार.
ते शाळेमध्ये तालुक्यामध्ये नसेल असा interactive panel touch screen T V हा ग्रामपंचायतच्या वतीनं बसवण्यात आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन सन्माननीय सरपंच, उपसरपंच सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित झालेलं आहे. तालुक्यामध्ये पहिल्यांदाच प्राथमिक शाळेमध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतनं हे काम केलेलं आहे. इंग्लिश इंग्रजी माध्यमाकडं पालकांचा जास्त ओढा असतो. इंग्रजी माध्यमामध्ये याच टी व्हीचं कामकाज किंवा अशा पद्धतीचे पॅनल बोर्ड किंवा तुमचं प्रोजेक्टर प्रोजेक्टर आपल्या शाळेमध्ये आहेतच, कमींच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले आहेत. मात्र ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा स्तुत्य उपक्रम आहे. म्हणजे पहिल्यांदाच phaltan तालुक्यामध्ये हा जो पॅनल बोर्ड बसवलेला आहे ते कौतुकास्पद आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. जितेंद्र साळुंके पाटील, त्याच पद्धतीनं उपसरपंच सन्माननीय सूर्यकांत पवार, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक शशिकांत शिंदे, शशिकांत माने अण्णा, चेअरमन शांताराम आवा मोहिते, त्याच पद्धतीने शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सन्माननीय सदस्य, पालकवर्ग हे सगळे या ठिकाणी शाळेच्या सहकारी शिक्षक पाटणे मॅडम असतील, आमचे कोळेकर सर असतील. आज या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या उद्घाटनाच्या संदर्भाने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत आणि शाळेच्या वतीनं या क्यात शाळेच्या वतीनं शाळेला ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं संपूर्ण पॅनल बसवण्यात आलेलं आहे. तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सरपंच मॅडम की संपूर्ण तालुक्यामध्ये प्राथमिक शाळेमध्ये पहिल्यांदाच हा उपक्रम आहे.
प्राथमिक शाळेमध्ये पहिल्यांदा phaltan तालुक्यामध्ये प्राथमिक शाळेमध्ये हा असणारा उपक्रम आहे की संपूर्ण सी सी टी व्ही बसवून हा सी सी टी व्हीमध्ये हा संपूर्ण एरिया हा इन्क्लूड केलेला आहे आणि त्यामुळं शाळेच्या दृष्टीनं, सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. आज निर्भया पथकाच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं जातं की बाबा मुलींची सुरक्षितता आज शाळेमध्ये सर्वात महत्त्वाची काय तर मुलींची सुरक्षितता, मुलांची तर आहेच पण मुलींचीही सुरक्षितता महत्त्वाची आहे. आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून आपल्याकडं भेटी परवाच मागच्या दोन तीन दिवसामध्ये ही भेट झालेली आहे आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा ध सन्माननीय त्याचे डी वाय एस पी धस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे प हा प उपक्रम निर्भया पथकाचा आणि त्याला हा पुश करणारा हा उपक्रम आहे. आणि ग्रामपंचायतनं जेवढं सहकार्य केलेलं आहे त्यांचा आभार किती मानावं, त्यांचं स्वागत किती करावं किंवा त्यांचं कौतुक किती करावं हे थोडंच आहे की हे प्रत्येक फिल्म किंवा प्रत्येक त्याच्यातली गोष्ट ही याच्यामध्ये सेव्ह होणार आहे आणि त्याचा फायदा शाळेला तर होणारच आहे पण गावाला सुरक्षिततेच्या दृष्टीनं संपूर्ण सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि आज जो उपक्रम या ठिकाणी त्याचं उद्घाटन आपले ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, आमचे कांतारामजी म कांताराम साळुंके पाटील असतील, हे सगळे मान्यवर मंडळी, ग्रामसेवक अण्णा आहेत, बाळूकाका आहेत, रणजित साळवे आहेत, तुषार जगताप आहे, सूरज भोसले आहेत, सगळ्या मान्यवर सदस्य आहेत, साळुंके मॅडम असतील, रिटे मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, सगळे पालकवर्ग आहेत. सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सरपंच मॅडमने यांना विनंती करतो की तुम्ही हे या सी सी टी व्ही कॅमेराचं फीत कापून उद्घाटन करावं. धन्यवाद.